उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रत्येक कार्यकारिणी सदस्य आणि पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांना राज्यपाल कोठ्यातून आमदार पदावर वर्णी लागावी यासाठी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी शिफारस करावी या मागणीसाठी माढा मतदारसंघातील मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावातील काळे समर्थक प्रमुख नेत्यांनी मागणी केली आहे. यासाठी आमदार बबनदादा शिंदे यांनी सकारात्मक भूमिका घेत आपण ही बाब वरिष्ठांपर्यंत पोहोचू असं आश्वासन दिलंय. पाहुयात.
दादा, आज बेचाळीस गावातील कार्यकर्ते कल्याणराव काळेंची विधान परिषदेवर राज्यपाल कोट्यातनं शिफारस व्हावी म्हणून मोठ्या संख्येनं तुमची भेट घ्यायला आले. काय चर्चा झाली आणि तुम्ही कशा पद्धतीनं त्या राज्यपाल नियुक्तीसाठी प्रयत्न करणार?
कल्याणराव काळेंना विधान परिषदेवर आमदार करावं म्हणून बेचाळीस गावातले मोठ्या संख्येने कार्यकर्ते आज या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलेले आहेत. त्या सगळ्याच्या वतीनं मी त्यांना शब्द दिलेला आहे की कल्याणरावसाठी माननीय अजितदादा पवार, माननीय तटकरे साहेब यांना भेटण्यासाठी म्हणून कल्याणराव सहित तिथल्या बेचाळीस गावातल्या कार्यकर्त्याला घेऊन कल्याणराव सहित तिथल्या बेचाळीस गावातल्या कार्यकर्त्याला घेऊन भेटून कल्याणरावची विधान परिषदेसाठी शिफारस करणार आहे.
मोठ्या संख्येनं तुमच्या मतदारसंघाला पंढरपूर तालुक्यातील ही गावं जोडलेली आहेत. हे जर झालं तर त्या ठिकाणी डबल त्या ठिकाणी मतदारसंघासाठी आमदार लाभेल. त्या दृष्टिकोनातून त्यासाठी आग्रही भूमिका ही सर्वच आमदार मंडळींकडे हे कार्यकर्ते जात आहेत, भेटत आहेत, तर त्यासाठी पक्षीय पातळीवरती जादाचे प्रयत्न होणं गरजेचं आहे.
बेचाळीस गावामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये आपल्याला जर आपल्या भागाचा, आपल्या विचाराचा आमदार झाले तर निश्चितच आमदार झाले तर निश्चितचपणे आपल्या सगळ्याला त्याचा आनंद होईल. आणि त्या दृष्टीनं जी बेचाळीस गावातली इच्छा आहे तीच माझी सुद्धा इच्छा आहे. प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करू.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब यांना भेटणार आहेत का? त्या संदर्भातलं काय?
हो, दोघालाही भेटावं लागेल, कारण ते दोघंच पार्टीचे प्रमुख आहेत. त्या दोघालाच भेटावं लागेल, बाकी कोणाला भेटून उपयोग काय?
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.